News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर.
महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता संघटनेने मुंबई मराठी पत्रकार संघात घेतलेल्या पत्रकार परिषदेत सरकारला निर्वाणीचा इशारा दिला आहे. पंचावन्न वर्षाचा इतिहास असलेली महाराष्ट्र राज्य लॉटरी सरकारी बाबू बंद करण्याच्या तयारीत आहेत. काही दिवसांपूर्वीच लॉटरी छपाई बंद केली आहे. आता पूर्ण व्यवसाय बंद करण्यासाठी मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर होणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आल्याने राज्यातील लॉटरी विक्रेत्यांनी प्रसारमाध्यमातून सरकारला आंदोलनाचा इशारा दिला आहे. या घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विलास सातार्डेकर, चंद्रकांत मोरे, स्नेहल कुमार शहा, सुमित सातार्डेकर, विनोद गाडेकर, राजेश बोरकर, आत्माराम नाटेकर, मनीष खेतान, गुरुनाथ तिरपणकर आदी पदाधिकारी व अंध अपंग लॉटरी विक्रेते उपस्थित होते.
त्या लोकांनी जे एक हे बैठक घेतली शासनाने, त्याच्यामध्ये त्यांनी ह्या बंदीबद्दल एक एक एप्रिलनंतर हे म्हणजे त्यांनी ठराव पास केलेला आहे त्या ह्याच्यामध्ये. आणि आम्ही सांगतो की त्यांनी पुढच्या तिकिटी छापायला दिल्या नाहीत, त्यांनी पूर्णपणे पूर्णपणे लॉटरी बंद करायची आहे त्यांना, कारण ते म्हणतात आमचा इन्कम नाही. आता हे इन्कम नाही तर काय, आत्ता दोनशे दीडशे दोनशे करोड मिळत आहेत, एक वर्षानंतर आम्ही सांगितलं तुम्हाला सातशे करोड देतो आम्ही. फक्त आमचं एकच आहे की आम्हाला बरोबर घेऊन तिकीटचे ते रूल रेग्युलेशन बनवा, की लोक उन्हात तानात बसतायत, त्यांना काही ते महापालिका काय म्हणत नाही, त्रास देते, पोलीस त्रास देतात, तर ते कसे लॉटरी विकणार? आणि हा जो व्यवसाय आहे हा फुटपाथवर होणारा व्यवसाय आहे. फुटपाथवरचे लोक आता दीड रेल्वेने सांगितलं दीडशे मीटरपर्यंत बसायचं नाही, दीडशे मीटरमध्ये एवढे लोक लॉटरी विक्रेते बाहेर गेले की त्या प्रश्नच नाही, एवढे लॉटरी विक्रेते बाहेर गेलेत. आणि तुम्ही ह्या गोष्टी बघतच नाही, ज्याचा इन्कम तुम्हाला एवढं इन्कम गेलं, साडेतीन हजार कोटी केरळा गव्हर्नमेंटला मिळत आहेत. पण आपल्या आम्ही सांगतो तुम्हाला, आम्ही तुम्हाला सांगतो तुम्ही ऑनलाईन चालू करा. का नाही ऑनलाईन चालू कर? जी एस टी अठ्ठावीस टक्के भरून आम्ही ऑनलाईन पण तयार करा चालू करायला तयार आहेत. कोणीही दोन नंबरचा धंदा करायला कोण वेगळा नाही आहे. जे कोण आता पत्रकार म्हणतात की कुठेतरी चालू आहे की ऑनलाईन, की भोगस ऑनलाईन चांगले आहे, आम्ही का काही म्हण कोण कशाला चालवेल? तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये उतरतच नाही. इतर राज्य ऑनलाईन चालू करतात, काही करतात, तुम्ही का नाही करत? तुम्ही चालू करा ना, तुम्हाला का नाही पैसा मिळणार? अधिकृत स्वतःची लॉटरी बंद झालं ना, बंद ही लॉटरी झाली महाराष्ट्र लॉटरी. आम्हाला इतर गोष्ट काही म्हणायची नाही. आपल्या शासनाची पंचावन्न वर्ष लॉटरीची परंपरा आहे. बरेच लोक करोडपती झाले आहेत, लखोपती झाले आहेत, कोणतीही तक्रार नाही आहे, कुठलीही याच्यावर केस नाही आपल्या लॉटरीवर. बाकी राज्यांच्या आहेत, पण आपल्या राज्य इतकं हे आहे ना की बऱ्याच सरकारने, पंजाब म्हणा मिझोराम ह्या सरकारने आपला गौरव केला आहे. आम्हाला सांगितलं, आम्ही जेव्हा जेव्हा गेलो त्या राज्यामध्ये त्यांनी सांगितलं सगळ्यात मस्त लॉटरी म्हणजे तुमची, कधी या लॉटरीवर केस झालेली नाही, कुठे गडबड बिडबड रिझल्ट बिझल्टमध्ये सगळं काही नाही, पारदर्शकता आहे. तुम्ही कधी जाऊन त्या ऑफिसमध्ये ओपन. बाकीची राज्य काय करतात, आधी तुम्ही त्यांना कळवायला लागते काय की रिझल्ट हे म्हणजे तुम्हाला ड्रॉला बसायचं असेल तर तुम्ही अगोदर अर्ज द्या. पण आपलं एकमेव राज्य असं आहे, कधी तुम्ही जाऊन बघू शकता तो ड्रॉ.
या संदर्भात अजितदादांना भेटणार आहात का आपण काय?
हो, अजितदादा आता आम्हाला बैठक देत आहेत, त्या बैठकीत ते सर्व डिक्लेअर करतील. तत्पूर्वी तुम्ही आमचे पत्रकार आहात, तुम्हाला सगळी कल्पना आहे, तुम्ही त्यांना तसे पत्र प्रश्न विचारून त्यांना विचारा की तुम्ही का बंद करता, कारण काय. आम्ही सातशे करोड देतो, आज जो दीडशे करोड मिळाला ते सातशे करोड देतो, तुमचं काय मनात आहे ते सांगा. पण हे काहीतरी काहीतरी आम्हाला डाऊट येतोय, हे कोणतं तरी षडयंत्र आहे. जेवढे हजारो महाराष्ट्रातले लोक आहेत ना ते सगळे यायला तयार आहेत. आंदोलन फक्त आम्ही, त्याचं नेतृत्व मी करणार, जर कोण करत नसेल तर ते नेतृत्व त्याचं मी करणार. लॉटरी बंद झाली तर मी स्वतः मंत्रालयातून उडी मारून आत्महत्या करणार.
वीस ते पंचवीस कोटी असं वार्षिक उत्पन्न आहे आणि सरकारी आकडा हा या आकड्याशी विसंगत आहे. आता ही विसंगती काय आहे ती आपण समजून घेऊ. जाणीवपूर्वक सरकार जी एस टी आणि टी डी एस हा या नफ्यामध्ये मोजत नाही. जो एखाद कोणतीही वस्तू आपण विकल्यावरती त्याच्यापासून जी एस टी आणि टी डी एस हा जो कापला जातो हा थेट सरकारच्या तिजोरीतच जमा होतो, म्हणजे ते सरकारला मिळालेलं उत्पन्नच आहे. पण आपण जेव्हा लॉटरीचा विषय घेऊन पुढे जातो तेव्हा ते म्हणतात की नाही, लॉटरीमधून आम्ही हा टी डी एस आणि जी एस टी वेगळा धरलेला आहे, म्हणजे हा नफ्याचा भाग ते पकडत नाही. परंतु हा सरकारी तिजोरीत झालेला नफा जो जी एस टी आणि टी डी एसच्या माध्यमातून उपलब्ध होतो तो शासकीय योज-, योजनांसाठीच वापरला जातो. ओके. त्याचप्रमाणे इ-, इतर राज्यातून लॉटऱ्या ज्या महाराष्ट्रात विकल्या जातात त्याचा जवळपास दीडशे कोटी इतका सरकारला महसूल मिळतो. एकूणच हा रा-, राज्य लॉटरी आणि इतर राज्यातल्या लॉटरींचा व्यवसाय महाराष्ट्रातून फक्त महाराष्ट्रात विकलेल्या लॉटऱ्यांमधून दोनशे कोटीहून अधिक उत्पन्न राज्य सरकारला आज मिळवून देतोय आणि हे गेली पंचावन्न वर्षापासून सुरू आहे सतत. स-, त्याचप्रमाणे दर ह्या सध्या चोवीस ड्रॉज लॉटरीचे उपलब्ध आहेत, त्याच्यातले महाराष्ट्र राज्य फक्त चार ड्रॉज चालवतो, वीस ड्रॉ गेल्या अनेक वर्षांपासून बंद आहेत. हे जर सुरू केले तर हे जे पूर्ण उत्पन्न आहे ना हे सातशे ते हजार कोटीच्या घरात पोहोचेल. त्या, त्यासाठी मा-, राज्य सरकारची मानसिकता असायला हवी. त्याचप्रमाणे द-, महाराष्ट्र राज्य लॉटरीचं जे जाहिरातीवरती खर्च करायला हवा त्यात कोणत्याही प्रकारचा खर्च केला जात नाही. फक्त, अ, म्हणजे शून्य जाहिरातीवरती, अ, लॉटरी गेल्या काही वर्षांमध्ये सुरू आहे. अ, महत्त्वाचं म्हणजे कोविडच्या नंतर तर अजिबातच जाहिरात होत नाही राज्य लॉटरीची. महाराष्ट्र राज्याच्या हा अधिकृत आकडा आहे, गेल्या पाच वर्षात सातशे लोक लखपती झाले आहेत महाराष्ट्र राज्य लॉटरीमुळे आणि दहा ग्राहक असे आहेत जे करोडपती झालेले आहेत. महा-, फक्त महाराष्ट्र राज्य लॉटरीचा आकडा सांगतोय तुम्हाला.
त्याचप्रमाणे ही जी महाराष्ट्र राज्य लॉटरी आहे, पूर्ण देशात ह्या लॉटरीवर कोणत्याही प्रकारचा खटला नाही आहे किंवा कोणत्याही प्रकार प्रकारचा फसवणुकीचा गुन्हा दाखल नाही आहे. अशी संपूर्णपणे पारदर्शक अशी आपली लॉ लॉटरी आहे. त्यामुळे अशा या महाराष्ट्र राज्य लॉटरीला आपण सर्वांनी मिळून, आम्ही लॉटरी विक्रेते कटिबद्ध आहोतच, पण हिला अधिक समृद्ध कसं करता येईल ह्याच्यासाठी आम्ही सर्वजण कटी कटिबद्ध आहोत.
सरकार प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपने लाखो लोकांचा रोजगार घ्यायचा काही डाव चाललाय. सरकारला महसूल भेटतंय तरी त्यांना महाराष्ट्र राज्य लॉटरी नाही चालवायची आहे, त्याचा काही प्रश्न आहे ते आम्हाला सरकारला पण विचारायचं आहे आणि आपल्या माध्यमातून विचारायचं आहे. जेव्हा महाराष्ट्र राज्य लॉटरी चांगल्यापणाने चालतंय, ते कधी तोट्यात नाहीये, प्रॉफिटमध्ये आहे. अठरा कोटी त्यांना जी एस टी भेटलाय. महाराष्ट्रामध्ये लॉटरी इंडस्ट्रीमधून जसे साहेबांनी सांगितलं आणि सगळ्यांनी सांगितलं, शंभर कोटीपेक्षा जास्त जी एस टी वगैरे भेटतात, टॅक्स वगैरे माध्यमातून भेटतात, लाखो लोकांना ह्याच्यापासून रोजगार भेटू शकतो. अशी हे योजना आहे, अशी हे लोकांना नशिबाना संधी द्यायची लॉटरीच्या माध्यमातून खूप चांगले कार्य आपण करू शकतो आणि केले आहे. या विधानसभामध्ये, पाणी पुरवठामध्ये अगोदरपासून पंचावन्न वर्षापासून जेव्हा पण महाराष्ट्र राज्य लॉटरी चालते तेव्हापासून त्याचा ध्येय लोकांना संधी द्यायचं आणि विकासाच्या कार्यामध्ये हातभार लावायचं काम या महाराष्ट्र राज्य लॉटरीने केलेलं आहे. अचानक महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद का करावी असा आमचा प्रश्न आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला विचारतोय. महाराष्ट्र राज्य लॉटरी महाराष्ट्रामध्ये चालू पाहिजेच, ती आमच्या सर्वांची एक प्रमुख भूमिका आहे आणि त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत.
ज्या ज्या देशात भाजपचं सरकार येते, केंद्रात राज्यात, त्यांचा अजेंडा त्या लॉटरी बंद करणे एकमेव. महाराष्ट्र राज्य लॉटरी प्रॉफिटमध्येच आहे, चांगल्या प्रकारे महसूल मिळतो आहे, गेल्या पंचावन्न वर्षाचा इतिहास आहे तिला, आणि अशी ही लॉटरी बंद करण्याचं कोणतंच कारण आम्हाला तरी दिसत नाही. मग अशी ही लॉटरी बंद करण्याचं कुटील कारस्थान त्यांनी जे बसवलेले आहेत अप्पर सचिव, मी परत परत सांगेन, ओमप्रकाश गुप्ता यांना काय दिसत नाही आहे? चार कोटी पाच कोटी आज कोरोनामुळे महसूल तो खाली आला होता, आता परत तो उच्च स्तरावर नेऊ आम्ही आमच्या मेहनतीने, पण तुम्ही ती लॉटरी बंद करू.